पैठण येथील आर्य चाणक्य माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांचे नेतृत्वगुण विकास शिबिर नुकतेच कैलासवासी बाळासाहेब पाटील वस्तू संग्रहालय, संत ज्ञानेश्वर उद्यान, पैठण या ठिकाणी संपन्न झाले. या शिबिरासाठी 8वी ते 10वीच्या वर्गातील वर्गप्रमुख, सहप्रमुख तसेच कलोपासक, ज्ञानोपासक, बलोपासक, संस्कार, विज्ञान, स्वच्छता मंडळाचे प्रमुख यांची उपस्थिती होती. हे शिबिर एकूण 4 सत्रांमध्ये घेण्यात आलं. पहिले उद्घाटन सत्र, दुसरे श्रम प्रतिष्ठा, तिसरे मंडळशहा बैठका आणि चौथे समारोप सत्र अशी रचना करण्यात आली होती. उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका ज्योती जोशी तर प्रमुख अतिथी डॉक्टर उर्मिला चाकूरकर यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर शिबिर निरीक्षक निशाताई जोशी, अभ्यासपूरक मंडळ प्रमुख कैलासवासी दत्ताजी भाले माध्यमिक विद्यालय अंबड, बलोपासक मंडळ प्रमुख सुभाष लोंढे हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे यथोचित स्वागत करण्यात आले. 10वीच्या विद्यार्थिनींनी शिबिर गीत गायन केले. प्रमुख अतिथी उर्मिला चाकूरकर यांनी नेतृत्वगुण विकास शिबिर हा सर्वांगसुंदर असा उपक्रम असून यामधून इतरांना दिशा देणारे विद्यार्थी घडतील, समाजहित आणि राष्ट्रहित जोपासणारे आणि समूहाचे नेतृत्व करणारे नेते निर्माण होतील असं सांगून सर्व मंडळ प्रमुखांचे कौतुक केले. शेवटी भापक सर यांनी सर्वांचे आभार मानले. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.